माझं नाव रणजित शिवाजीराव पाटील, इंदापूर तालुका. माझं गाव कळंब. कळंबमध्ये लालपुरी म्हणून एक मोठे कळंबच्या अंडरच एक वस्ती आहे, अर्जुन वस्ती. त्यामध्ये रोडच्या कडेला, कळंब लासुरण्याच्या रोडच्या कडेला माझी शेती आहे. शेततळं आहे फार मोठं, एक 8 कोटी लिटरचं शेततळं आहे. आणि त्याच्यामध्ये मी आत्ता जैनची आणि मायक्रोसोन ह्या दोन्ही व्हरायटीची केळीची रोपाची लागवड केलेली आहे. त्याचबरोबर एक 6 ते 7 एकर बॉबी ही व्हरायटी खरबुजाची तीही लावलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्लॉट आहे. त्याच्यासाठी खूप जे काही कष्ट घ्यावं लागते ते कष्ट घेतो आहे आपण. आणि त्याच्यासाठी जे जे काही औषधं वगैरे लागतील ते ते आपण चांगल्या चांगल्या कंपनीचे औषधं, फवारण्या वगैरे घेऊन चांगला प्लॉट आणण्याचा प्रयत्न करतो आहे. केळीला सध्या अतिशय म्हणजे मध्यंतरी काळामध्ये केळीचे खूप मार्केट डाऊन झालं होतं, त्यावेळेस बरेच शेतकरी घाबरले होते. परंतु जर देशामध्ये जर चांगलं एक्सपोर्ट झालं आणि क्वालिटी चांगली आपण शेतकऱ्यांनी आणली तर निश्चित प्रकारे केळीला चांगला दर राहील. असं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की केळीच्या पिकामध्ये आता पहिल्यासारखं काय राहिलं नाही. परंतु ज्याच्याकडे क्वालिटी आहे, ज्याच्याकडे क्वांटिटी आहे, ज्याच्याकडे चांगल्या प्रकारे काढण्याची क्षमता आहे, असं 100% निश्चित स्वरूपामध्ये त्या केळीला वाव मिळणार आहे. आणि भारतातून बऱ्याच देशामध्ये केळीचं एक्सपोर्ट होतं आहे. आता रशियामध्ये सुद्धा चालू झालेलं आहे. त्यानंतर बऱ्याचशा देशामध्ये, अमेरिकेमध्ये सुद्धा आता मध्यंतरी थोडंसं हे आलं प्रॉब्लेम होता, पण अमेरिकेमध्ये सुद्धा परत चालू झालेलं आहे. इंग्लंडला जातं आहे, दुबईला जातं आहे, फ्रान्सला जाते आहे. अशा बऱ्याचशा देशामध्ये आपली ह्या भारताची केळी चांगल्या क्षमतेने आणि चांगले टिकाऊपणा आणि रेसिड्यू फ्री जाते. त्यामुळे भारताच्या केळीला मागणी अधिकाधिक वाढलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी त्या अशा केळी फळपिकाच्या बाबतीत आपण स्वतः जातीने लक्ष घालून आपण जर त्या ठिकाणी जर कष्टाने केलं आणि चांगला प्रयत्न करून चांगल्या कंपनीची जर औषधं वगैरे वापरली तर निश्चित स्वरूपात चांगलं आपल्याला भरघोस उत्पादन मिळू शकते.